राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती व कर्मयोगी अप्पासाहेब काडादी जयंतीचे औचित्य साधून स्वयंम शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांच्या वतीने बुधवारी सकाळी 11 ते 4 या वेळेत जुळे सोलापुरातील मयूर क्लासिक मल्टीपर्पज हॉल येथे युवक व युवतीसाठी मोफत उद्योग मार्गदर्शन व रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास युवक व युवतींचा चांगला प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक समाज कल्याण आयुक्त सुलोचना सोनवणे, उद्योजक कुमार करजगी, प्रवचनकार बसवराज शास्त्री, प्राध्यापक राहुल उपाध्ये, प्राध्यापक अरुण गायकवाड, VVP कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राहुल गायकवाड, अमरावतीच्या अग्निपंख फाउंडेशनचे सचिव विक्रमसिंग मगर, माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुणकुमार तळीखेडे, कौशल्य विकास प्रशिक्षक अमित कामतकर, प्राध्यापक शैलेश थिगळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्यात शासनाच्या विविध 8 आर्थिक विकास महामंडळ आणि सोलापुरातील 11 विविध संस्थांनी सहभाग नोंदवला. या मेळाव्यात सुमारे 400 युवक युवतींनी सहभाग नोंदवला. त्यापैकी 112 जणांना या मेळाव्यात रोजगाराची संधी उपलब्ध झाली. या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या विविध आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांची माहिती देण्यासाठी स्टॉल या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले होते. यावेळी उद्योग उभारणीसाठी युवक व युवतीकडून विविध महामंडळांतर्गत योजनांसाठी अर्ज भरून घेण्यात आले. लवकरच त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. नवीन स्टार्टअपसाठी स्वयंम शिक्षा फाउंडेशनच्या वतीने विशेष मदत मिळणार आहे, असे संयोजक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केले.
आज स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने नवीन तरुणांना उद्योग निर्माण करता यावा यासाठी आज उद्योग व रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्यास सोलापूर, जुळे सोलापूर भागातील तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील प्रचंड तरुणांचा प्रतिसाद मिळालेला असून महात्मा बसवेश्वर महामंडळ तसेच अन्य जिल्हा उद्योग केंद्राच्या महामंडळांचा माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. कर्ज कसं मिळवावं तसेच उद्योग कसा करावा याबाबतची संपूर्ण माहिती त्यांना स्टॉलवरून मिळालेली आहे. तसेच पिंपरी चिंचवड, भोसरी, हिंजवडी या भागात तरुणांना त्यांच्या शिक्षणानुसार नोकरी देण्यासंदर्भातही आम्हाला आता बायोडेटा प्राप्त झालेले आहेत. ते संध्याकाळी आम्ही बायोडेटांची सर्व स्क्रुटिनी करणार आहोत आणि पुणे, पिंपरी चिंचवड आणि हिंजवडीमध्ये योग्य त्या कंपनीमध्ये त्यांना योग्यतेनुसार आम्ही नोकरी उपलब्ध करून देणार आहोत. या मेळाव्याला या सिद्धेश्वर पंच कमिटीचे जे आपले बसवराज शास्त्री आहेत ते उपस्थित होते. तसेच समाज कल्याणच्या सहआयुक्त उपस्थित होत्या. तसेच या भागातील नामांकित पदाधिकारी तसेच नेते उपस्थित होते. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि ग्रामीण भागाचा विकास करणे हेच माझे ध्येय आहे. आणि आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती तसेच अप्पासाहेब काडादी यांच्या जयंतीनिमित्त हा आम्ही रोजगार मेळावा, उद्योग मेळावा भरवला होता आणि त्याला प्रचंड प्रतिसाद जनतेने दिला. त्याबद्दल मी जनतेचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.